India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पोलीस आयुक्तालय ठाणे शहर तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस हा सप्ताह पोलीस रेझिंग डे सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत असून त्याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर सचिन गोरे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या माध्यमातून लोकनगरी येथील फनफेअरमध्ये नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या प्रमुख उद्देशातून पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जनजागृती मोहिमेअंतर्गत अनोखे असे मार्गदर्शनपर कक्ष उभारण्यात आले असून सदर मार्गदर्शनपर कक्षाअंतर्गत समाजामधील घडणारे विविध गुन्हे तसेच सदर गुन्हे घडू नयेत म्हणून नागरिकांच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या दक्षता तथा सदर गुन्हे घडल्यास पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी आवश्यक त्या हेल्पलाईन नंबर अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण विषयांबाबत मोठे मोठे फ्लेक्स पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून सदर फनफेअरमध्ये उभारण्यात आले आहे. तसेच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील हे स्वतः सदर फनफेअरमध्ये उपस्थिती लावणाऱ्या नागरिकांशी सायबर क्राईम, महिला अत्याचार, बालकामगार शोषण, वृद्ध नागरिकांची सुरक्षितता, रस्ते वाहतुकी अंतर्गत विविध ट्रॅफिक नियम तथा महिलांसाठी विशेष हेल्पलाईन नंबर तथा पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून महिलांसाठी विशेषतः लहान मुलांसाठी, नवतरुणींसाठी उभारण्यात आलेले स्वतंत्र पोलीस कक्ष, चेन स्नॅचिंग, दरोडे, खून अशा व इतर गुन्हे घडू नयेत याकरिता घेण्यात येणारी सुरक्षितता तथा दक्षता अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर प्रबोधनात्मक मार्गदर्शन सदर शिबिरांतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील तथा त्यांच्या पोलीस टीमच्या माध्यमातून सदर शिबिरांतर्गत करण्यात आले आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या सदर जनजागृती कक्षांतर्गत सामान्य नागरिक तथा पोलिसांमधील दुरी काही अंशी कमी व्हावी तसेच सामान्य नागरिकांमध्ये पोलिसांविषयी आपुलकी, विश्वास तथा सुसंवादाच्या माध्यमातून सौहार्दपूर्ण संबंध वाढीस लागून समाजात घडणाऱ्या विविध गुन्ह्यांविषयी तसेच ते घडू नयेत म्हणून घेण्यात येणाऱ्या दक्षता अशा व इतर अनेक मार्गदर्शक समुपदेशन प्रक्रियेमुळे जनसामान्यांमध्ये जनजागृती व्हावी याच प्रमुख उद्देशातून सदर शिबिराचे आयोजन केले गेल्याचे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी विशेष नमूद केले. तसेच अधिकाधिक दक्ष नागरिकांनी सदर फनफेअरमध्ये पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून रेझिंग डे सुरक्षा सप्ताह अंतर्गत उभारण्यात आलेल्या सदर जनजागृती कक्षास मोठ्या संख्येने भेट द्यावी असे आवाहन देखील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
नोकरीचं आमिष दाखवून, व्यवसायाचं आमिष दाखवून, वेगवेगळे टास्क देऊन हे कॉल येतात ना, ते ऍक्च्युली घ्यायचेच नाही.
टास्क वगैरे सगळं सगळं बोगस असतं. किंवा मी सीबीआयचा आहे किंवा मी पोलीस आहे किंवा आम्ही ईडी मधून बोलतोय, असे कॉल येतात. असे कॉल अजिबात आणि मग पैसे उकळतात ते. तर अजिबात त्या आमिषाला बळी पडायचं नाही. कोण काय पैसे देत नाही, काय देत नाही. किंवा लॉटरी लागल्याचं आमिष दाखवतात, टॅक्स भरण्यासाठी हे मागतात. सीएनजी पेट्रोल पंप ह्या नावाखाली पण बरेचसे ऑनलाईन कॉल येतात, पैसे भरून या, असे कोणतेही पैसे भरायचे नाही. ते आहे ज्येष्ठ नागरिकांचं आहे, ज्येष्ठ नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर हे अं, नागरिकांच्या मालमत्तेचं संरक्षण कसं करायचं, दागिने आपण र- सकाळी बाहेर पडतो किंवा मॉर्निंग मॉर्निंग वॉकला निघतो, त्यावेळी आपण अ, आपल्या दागिन्याची काळजी घ्यायला पाहिजे. किंवा मॉ- खरेदीला जातो, मार्केट प्लेसमध्ये जातो, त्या ठिकाणी आपण आपल्या दागिन्याची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे दागिने काढून घेतात किंवा मोबाईल हिसकावून घेऊन पळून जातात, त्या ठिकाणी त्यामुळे ही सगळी माहिती आहे. तुम्हाला हे हेल्पलाईन नंबर दिलेले आहे.
बड़े लोग का नहीं, सब बच्चे लोग है, कुछ प्रॉब्लम है तो
एकशे बारा तुम्हाला तुमचा काय प्रॉब्लेम आला तर एकशे बारा नंबर आहे. स्त्रियांच्या सुरक्षेसाठी एकशे तीन नंबर आहे. तुम्हाला महिलांना काय प्रॉब्लेम झाला, एकशे तीन झाला तर तुम्हाला लगेच अ, मदत मिळते पोलिसांची. सिनियर सिटीजनसाठी दहा नव्वद नंबर आहे. लहान मुलांच्या संरक्षणासाठी दहा अठ्ठ्याण्णव नंबर आहे. त्यामुळे महत्वाचे नंबर आहे. कधी काय प्रॉब्लेम आला तर एकशे बारा तुम्हाला हा नंबर डायल केला की पाच ते सात मिनिटात पोलीस येतात.